Pratibha नाश्त्याला घोट माकर.
बर, करूया की.
सर्वप्रथम झिंग्याला नीट करून घेऊया. हे स्वच्छ करून घ्यायचं चाळणीनं. त्यामध्ये काही माती बिती असली तर ती स्वच्छ निघून जाते. हे छोटे मासे आहेत, हे आमच्या आजीची फेवरेट डिश आहे. लागणारे सामान आहे 4 बारीक कापलेले कांदे आणि एक टमॅटो घ्यायचा. भरपूर टमॅटो कांदे घ्यायचं म्हणजे छान होते रेसिपी. हिरवीगार कोथिंबीर घ्यायची. सर्वप्रथम गॅस चालू करून कढई ठेवायची तापत व झिंगे भाजून घ्यायचे. मंद आचेवर भाजून घ्यायचे. अशा प्रकारे झिंग भाजून झाले आहेत. व्यवस्थित भाजून घ्यायचं म्हणजे छान होतात. त्याला पाण्याने स्वच्छ 2-3 वेळा धुवून घ्यायचं, कारण त्यामध्ये काहीतरी माती बिती असली ना ती निघून जाते. स्वच्छ धुवून घ्यायचे, 3 वेळा घ्यायचे धुवून. आता कढई गॅसवर तापत ठेवली आहे. त्यामध्ये 2 छोटे चमचे तेल घालून घ्यायचं. तेल तापल्यानंतर कांदा घालून घ्यायचा, त्याला परतून घ्यायचं. टोमॅटो घालून घ्यायचा. त्याला व्यवस्थित तेलामध्ये परतून घ्यायचं. मंद आचेवरती कांदा टोमॅटो भाजून घ्यायचा. त्यामध्ये घरगुती लाल तिखट आपल्या आवडीनुसार घालून घ्यायची. झिंग्याला असं पिळून घ्यायचं, टाकायचं त्यामध्ये, परतून घ्यायचे कांद्यात आणि टोमॅटोमध्ये. आता त्याला हलवून घ्यायचे, परतून घ्यायचे. त्यात किंचित चवीनुसार मीठ टाकायचं, कारण झिंगे पहिल्यापासून खारट असतात. थोडं मीठ टाकायचं. पाणी थोडे शिंपडावे. त्याला परतावे व्यवस्थित व मंद आचेवरती 5 मिनिट वाफ द्यायची. आता गॅस बंद करून घ्यायचा. झिंग शिजले आहेत व त्याला थोडे परतून घ्यायचे. मग खाली उतरल्यानंतर भांडे त्यामध्ये कोथिंबीर घालायची म्हणजे छान लागतात. अशा प्रकारे झिंगा रेसिपी तयार आहे. तुम्हाला जर झिंग्याची रेसिपी आणि व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
सासूबाई झिंगा भात.